नगर दक्षिण मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसी पद्धतीने विजय साजरा करण्यास केलेली सुरुवात ही सत्ता डोक्यात गेल्याचं लक्षण असून मोठ्या ताई त्यांना शिक्षा देणार की पाठीशी घालणार असा खोचक सवाल भारतीय जनता पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी उपस्थित केला. पारनेर तालुक्यातील दलित समाजातील महिलेस निलेश लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या समर्थकांनी घरात जाऊन जातीवाचक शिवीगाळ आणि पोटात लाथा मारून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. या घटनेचे तीव्र पडसाद जिल्ह्यात आणि राज्यात उमटलेत. या घटनेबाबत भाजपाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी तीव्र संताप व्यक्त केला. निलेश लंके यांचे समर्थक राक्षसी पद्धतीने आपला विजय साजरा करीत आहेत. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला म्हणून हल्ले करणाऱ्या लंके समर्थकांना मोठी ताई पाठीशी घालणार की शिक्षा देणार असा खोचक सवाल चित्रा वाघ यांनी उपस्थित केला. निवडणुकीतील विजय पचवता आला पाहिजे आणि मिरवताही आला पाहिजे. सत्तेची हवा आणि माज इतका डोक्यात गेला असेल तर शिवरायांच्या पावनभूमीत तो कधीही सहन केला जाणार नाही. जिजाऊच्या लेकीच औरंग्याच्या अवलादींना धडा शिकवतील असा इशारा प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी दिला.
नमस्कार. आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला, मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकारी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न त्यांनी दाखवून दिलाय. पारनेरचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंके याचा कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करायला सुरुवात केली आहे. हाती दहा पंधरा कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झालाय. याच्या डोक्यात सत्ता इतकी गेली आहे की उन्मत्त झालेल्या या हरामखोर राहुल झावरेने पानबंदच्या घरात घुसून त्याच्या गर्भवती पत्नीला मारहाण केली, तिच्या पोटात लाता घातल्या, तिला जातीवाचक शिव्या दिल्या, पानबंदच्या मातोश्रीला सुद्धा शिवीगाळ केली, मारहाण केली आणि जमावाने हल्ला केला. या राहुल झावरेवर कायदा तर त्याला शिक्षा देईलच, मात्र नवनिर्वाचित खासदार ज्याचा हा चेला चपाटा आहे तो निलेश लंके आणि या सगळ्यांची नेता मोठी ताई या नराधमाला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणतात ना, आलेलं यश पचवता आलं पाहिजे, मिरवताही आलं पाहिजे. पण महाविकास आघाडीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीमध्ये सहन केला जाणार नाही.
आणि राहुल झावरे सारख्या या औरंग्याच्या औलादीला या जिजाऊच्या लेकीच धडा शिकवतील हे मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.